आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं आज मंगळवारी जुना अडगाव नाका परिसरातील प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिरात दोन लाख वाडूचं प्रसादरूपी वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर हनुमंताला एकवीस प्रकारची फळे अर्पण करून पंचामृत अभिषेक करण्यात येणार आहे. सराफ बाजारातील दक्षिणमुखी सोन्या मारुती मंदिरात भाविकांना दोनशे एक्कावन्न किलो लाडूचं वाटप केलं जात आहे. पंचमुखी हनुमान मंदिरात आज पहाटे पाच वाजता अभिषेकांनी पूजा संपन्न झाली, तर सायंकाळी सव्वा सहा वाजता जन्मोत्सव साजरा होणार आहे. सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत अखंड हनुमान चालिसाचं पठण हे सध्या सुरू आहे. सायंकाळी सात ते रात्री साडेदहाच्या दरम्यान पुष्पांजली आणि संगीतमय सुंदरकांड पाठ होईल. सराफ बाजारातील श्री दक्षिणमुखी सोन्या मारुती मंदिरात जन्मोत्सव सोहळ्याच्या पूजेला ब्रह्मचारी मुलांच्या हस्ते पूजा करण्यात येणार आहे. जन्मोत्सवानंतर भक्तांना तब्बल दोनशे एक्कावन्न किलो लाडूचा प्रसाद आणि पंजिरीचं वाटप करण्यात येणार आहे. तर गाडगे महाराज धर्मशाळे शेजारील असलेल्या श्री पनवती हरण हनुमान मंदिरात पहाटे साडेपाच वाजता महारुद्राभिषेक संपन्न झालेला आहे. तर सायंकाळी सहा वाजता महाआरती आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. तर सिडकोतील सिंहस्थ नगर येथील श्री क्षेत्र शक्तिधाम येथे लोकनेते प्रतिष्ठान, त्याचबरोबर स्वामी समर्थ मंडळ आणि शक्तिधाम यांच्या वतीनं कीर्तन सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. तर राणा प्रताप चौक येथील हनुमान मंदिरात सकाळी महापूजा, महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न झालेले आहे. दरम्यान आज संपूर्ण नाशिक शहरात श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. सर्वत्र धार्मिक चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.